आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुईज इनासियो लुला दा सिल्वा यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्राझीलचा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान The Grand Collar of the National Order of the Southern Cross प्रदान केलाय. आज राष्ट्रपतींकडून ब्राझीलचा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान मिळणं ही केवळ माझ्यासाठीच नाही तर एकशे चाळीस कोटी भारतीयांसाठी खूप अभिमानाची आणि भावनिक बाब आहे. या सन्मानाबद्दल मी त्यांचे, ब्राझील सरकारचे आणि ब्राझीलच्या जनतेचे मनापासून आभार मानतो, अशा भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नामिबियात दाखल झाले असून नामिबिया हा भारताचा मौल्यवान आणि विश्वासू आफ्रिकन भागीदार आहे. द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यास उत्सुक आहे. राष्ट्रपती डॉक्टर नेतंबू नंदी नदैतवाह यांची भेट आणि संसदेला संबोधन ही पर्वणी ठरेल, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय की राष्ट्रांना परस्पर कर भरण्यास सुरुवात करण्यासाठी एक ऑगस्टची नवीन मुदत वाढवली जाणार नाही. त्यांनी ट्रूथ सोशलवरील एका पोस्टमध्ये ही घोषणा केली आहे. काल ट्रम्प यांनी जपान आणि दक्षिण कोरियामधून आयात होणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्के कर लावलाय. तसेच इतर डझनभर राष्ट्रांवर नवीन कर दर लावलेत, जे एक ऑगस्ट पासून लागू होतील. दिल्लीतील न्यायालयानं आज सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वुर राणा याची न्यायालयीन कोठडी तेरा ऑगस्ट पर्यंत वाढवली आहे. राष्ट्रीय तपास संस्थेनं राणाविरुद्ध पुरवणी आरोपपत्र दाखल केल्यानंतर ही घटना घडली आहे. आरोपपत्रात राणाच्या अटकेचा मेमो, जप्तीचे मेमो आणि काही इतर कागदपत्रे समाविष्ट आहेत. दिल्ली मंत्रिमंडळानं दिल्ली सरकारच्या शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूमसाठी नऊशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर केलाय. तसेच राष्ट्रीय शिक्षण राजधानीत राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीलाही मान्यता दिली आहे. जगातील पहिलं नवजात बालकांसाठीचं मलेरियाचं औषध मंजूर झालं असून स्वित्झर्लंडमधील अधिकाऱ्यांनी नोव्हार्टिस कंपनीच्या कोर्टेम या नव्या मलेरिया औषधाला मान्यता दिली आहे. दोन हजार तेवीस मध्ये मलेरियामुळे जगभरात अर्ध्या लाखाहून अधिक मृत्यू झाले होते. यासाठीच या औषधाला मंजुरी देण्यात आली आहे. इंडोनेशिया एकोणीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान जकार्ता येथील सेनायन येथे दोन हजार पंचवीसच्या आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिपचं आयोजन करणार आहे. इंडोनेशिया किंवा कोणताही आग्नेय आशिया देश या प्रतिष्ठित स्पर्धेचं आयोजन करण्याची ही पहिलीच वेळ आहे.
केंद्रीय अन्वेषण विभागानं अमेरिकेतील कथित आर्थिक गुन्हेगार मोनिका कपूरला ताब्यात घेतलंय आणि आज तिला देशात परत आणण्यात आले. सुश्री कपूर यांच्यावर दोन हजार दोनच्या आयात निर्यात फसवणुकीचा आरोप आहे आणि तेव्हापासून ती फरार आहे. एअर क्वालिटी मॅनेजमेंट कमिशनने त्यांच्या पूर्वीच्या निर्देशात सुधारणा करून एंड ऑफ लाईफ वाहनांमध्ये इंधन भरण्यावर टप्प्याटप्प्यानं बंदी घातली आहे. एका निवेदनात सी ए क्यू एमनं म्हटलंय की एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून दिल्ली येथे सर्व एंड ऑफ लाईफ वाहनांना इंधन भरण्यास नकार दिला जाईल. एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून उर्वरित एन सी आर जिल्ह्यांमध्ये ही बंदी लागू होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती लुला यांच्या उपस्थितीत भारत आणि ब्राझीलमध्ये सामंजस्य करारांची देवाणघेवाण झाली असून दहशतवादाविरोधी, अक्षय ऊर्जा, शेती, डिजिटल परिवर्तन, व्यापार आणि बौद्धिक संपदा यांच्यासारख्या क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी महत्त्वाचे करार आणि सामंजस्य करार केले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढील पाच वर्षात ब्राझीलसोबतचा द्विपक्षीय व्यापार सध्याच्या बारा पूर्णांक दोन अब्ज डॉलर्सवरून वीस अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्याचं लक्ष्य ठेवलंय. गुजरातमधील वडोदरा जिल्ह्यातील पाडराजवळ आज सकाळी झालेल्या एका दुर्दैवी पूल कोसळण्याच्या घटनेत नऊ जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झालेत. आनंद आणि वडोदरा जिल्ह्यांना जोडणाऱ्या गंभीरा पुलाचा काही भाग कोसळलाय आणि पाच वाहने महिसागर नदीत पडली आहेत. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षाच्या निमित्तानं सांगितलंय की गुजरात आणि राजस्थान सरकारच्या संयुक्त विद्यमानं देशातील उंट पाळणाऱ्यांकडून दूध गोळा करण्यासाठी आणि त्याच्या औषधी गुणधर्मांचा वापर करून जास्तीत जास्त किंमत मिळवण्यासाठी योजना आखतंय. के के मेननच्या दमदार अभिनयानं सजलेल्या स्पेशल ऑप्सच्या पहिल्या सीझननं प्रेक्षकांचं कौतुक मिळवलंय. ही सिरीज अकरा जुलैला रिलीज होणार होती, पण आता तिची रिलीज डेट आठ दिवस पुढे गेली आहे. ही सिरीज अठरा जुलैला रिलीज होणार आहे. जिओ हॉटस्टारनं पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. I C सीने महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय रँकिंग जाहीर केली आहे. भारतीय फिरकी गोलंदाज दीप्ती शर्मानं I C C महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय रँकिंगमध्ये दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. या दरम्यान तिनं ऑस्ट्रेलियाची वेगवान गोलंदाज अनाबेल सदरलँडला मागे टाकून दुसरे स्थान पटकावले. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.